मानवी शरीर हे एक निसर्गाचा सर्वोत्तम आविष्कार आहे. या नैसर्गिक शारीरिक बनावटीला नैसर्गिक तत्वांच्या व पोषक तत्वांच्या माध्यमातून नियोजित काळजी घेतली असता एक निरोगी आयुष्य किंवा जीवन आपणास उपलब्ध होऊ शकते. आत्ताच्या बदलत्या जीवनशैलीमुळे बऱ्याच विपरीत गोष्टी आपल्या शरीरामध्ये प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या शिरकाव करून त्याची कार्यक्षमता व रोगप्रतिकारशक्तीचा ऱ्हास करत आहेत. त्यामुळे एक रोगी व्याधीग्रस्त जीवन आपणास उपलब्ध होत आहे. त्यातील काही विकार शरीराच्या अंतिम श्वासापर्यंत पण साथ सोडत नाहीत. अशुद्ध हवा, पाणी आणि अन्न तसेच धावपळीच्या व वाढत्या भौतिक अपेक्षांचा तणाव यामुळे शरीराच्या बऱ्याचशा अवयवांवर, कार्यक्षमतेवर तसेच रोगप्रतिकारशक्तीवर तीव्र स्वरूपात चुकीचा प्रभाव पडत आहे, ज्यामुळे त्यापासून सुटका होण्यासाठी आपण जास्तीत जास्त केमिकल्स, महागड्या औषधांवर निर्भर आहोत. त्याचासुद्धा एका विशिष्ट कालखंडानंतर विपरीत परिणाम शरीरावर पाहायला मिळतो. हे सर्व आपण लगेच बदलू शकत नाही, तसेच यातील बऱ्याच गोष्टी आपल्या हातातही नाहीत. या सर्व समस्या पाहता कंपनीच्या अनुभवी आरोग्यविषयक तज्ज्ञ अशा समूहाने त्यांच्या वर्षानुवर्षाच्या संशोधनामधून आयुर्वेद पूरक आहार या उत्पादनांची निर्मिती केली आहे. हे पूरक आहार शरीरातील नको असलेले घटक बाहेर काढून टाकण्यास मदत करतात, तसेच चांगल्या प्रकारची पोषक तत्वे शरीराला उपलब्ध करून देतात. या प्रक्रियेमुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती सुधारून वेगवेगळ्या शारीरिक समस्यांची व आजारांची तीव्रता कमी होण्यास मदत होते. आयुर्वेदामध्ये अन्न हेच औषध आहे असे प्रामुख्याने लिहिले आहे. आपण शरीराला योग्य संतुलित आहार उपलब्ध करणे गरजेचे आहे. यामध्ये दैनंदिन जीवनातील आहारामध्ये carbohydrates, protein, fibre, vitamins, minerals, fats, nutraceuticals and antioxidants यांचा संतुलित समावेश असणे आवश्यक आहे. परंतु आपल्या जीवनशैली तसेच महागाईमुळे आपणास ते नियोजित करणे जवळपास अशक्य होत आहे. यातील काही गोष्टी आपल्या आहारामधून आपल्याला मिळत असतात, परंतु सर्वात महत्त्वपूर्ण पण दुर्लक्षित घटक अँटीऑक्सिडंट्स हा आहे.
आपले शरीर हे पेशींनी बनलेले आहे. शरीरातील 100% प्रक्रियांमध्ये पेशींचा महत्त्वपूर्ण सहभाग आहे. आपल्या पेशी ह्या अणू म्हणजेच ॲटमपासून बनलेल्या असतात आणि अणूची संरचना ही केंद्रस्थानी प्रोटॉन, न्यूट्रॉन्स आणि बाह्य आवरणास इलेक्ट्रॉनचे अस्तित्व असते. अशा अणूपासून रेणू म्हणजे मॉलिक्यूल बनतात. या रेणूपासून आपले DNA तसेच प्रोटीन बनतात. ह्या बनवण्याच्या प्रक्रियेला आपण चयापचय क्रिया म्हणतो. यामध्ये लहान मॉलिक्युल्स एकत्र येऊन मोठे मॉलिक्युल्स तसेच मोठे मॉलिक्युल्स तुटून लहान मॉलिक्युल्स बनत असतात. ही शरीरातील निरंतर प्रक्रिया आहे. अशुद्ध हवा, पाणी आणि अन्न यामधून नको असलेले घटक शरीरात ऑक्सिडेशन प्रक्रियेला चालना देतात. ऑक्सिडेशन या प्रक्रियेत अणूमधील इलेक्ट्रॉन हे दान दिले जातात. ज्यावेळी अणूचा बाह्य आवरणातील इलेक्ट्रॉन पूर्ण निघून गेला असता तो अणू फ्री रॅडिकलमध्ये परिवर्तित होतो. फ्री रॅडिकल म्हणजे अस्थिर पेशी आणि अशा अस्थिर पेशी चयापचय क्रियेमध्ये अडथळा तयार करतात. यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमी होते. अशावेळी अँटीऑक्सिडंट घटक अणूंना इलेक्ट्रॉनचा पुरवठा करून फ्री रॅडिकल म्हणजेच अस्थिर पेशींना पुन्हा स्थिर पेशीमध्ये परिवर्तित करतात. यामुळे आपली चयापचय क्रिया सुधारून रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते व त्यामुळे शरीरातील बऱ्याच रोगांवर, आजारांवर नियंत्रण मिळवणे आपल्या या शरीराला शक्य होते. कंपनीने आयुर्वेदच्या माध्यमातून शरीरास मुबलक प्रमाणात शक्तिशाली अँटीऑक्सिडंट तसेच बऱ्याच औषधी गुणधर्म असलेल्या वेगवेगळ्या वनस्पतींचे संतुलित सूत्रीकरण उपलब्ध करून दिले असल्यामुळे त्यातून एक स्वस्थ शरीर आपणास प्राप्त होण्यास मदत होते. नैसर्गिक आणि शारीरिक धनसंपदा शक्तिशाली जीवनाची पहिली पायरी आहे. आरोग्यम धनसंपदा. Experience wellbeing.